स्पर्धा परीक्षा अशी परीक्षा आहे की त्यामध्ये खूप मुलं येतात, लाखोनी मुलं येत असतात, लाखोनी फॉर्म भरतात. तर त्या लाखोमध्ये हजार मुलांचं फक्त सिलेक्शन होतं यू पी एस सीमध्ये. आपण कुठं तिथं निभाव लागू शकतो का नाही हे माहीत नाही, पण प्लॅन ए बी आणि सी हे सगळ्यांनी ठेवलं पाहिजे. प्लॅन ए बी सी म्हणण्यापेक्षा प्लॅन ए टू झेड सगळं आपल्याकडं अवगत असले पाहिजे. हेच काय आपलं आयुष्य नाही, ते माझं स्वप्न राहिलंच. त्यावेळेस आम्हाला विचारायचे पुढं होऊन काय होणार, मी म्हणायचं कलेक्टर. आईने एवढं करून सुद्धा मी कलेक्टर झालोच नाही. आई काय करायची, कडेवर घ्यायची आणि पूर्ण वस्तीमध्ये ना भीक मागायची मला घेऊन. कलेक्टर नाही बनलं पण कलेक्टर मेकर तर बनू शकतो आपण. काही मुलं असे होते की ते खूप गरजे होते, हुशार होते, पण त्यांच्याकडे प्रिंटआउटसाठी पैसेच नाही. आणि या मुलांकडे तर आत्ता आपण म्हणतो चंद्रावर गेलो, इकडे गेलो, तिकडे गेलो, पण यांना ती गोल गोल भाकरी आहे, ती चपाती आहे, ते पण मिळत नाही. ते इकडनं दहाची नोट काढायची, इकडनं चिल्लर काढून द्यायचे. मला मी वाटायचं त्यांच्यामध्ये, मला काय इलेक्शन लढवायची नाही ना, हे काय विद्यार्थी माझ्या मतदारसंघामधले नाहीत. मला आनंद वाटते, छोटंसंच काम आहे पण मजा येते, रात्री झोप शांत लागते मला. माझं पूर्ण नाव गणेश परशुराम पवार. माझं घर बेसिकली झेरॉक्समध्ये चालते. झेरॉक्स सेंटर हेच माझं आर्थिक साधन आहे. यू पी एस सीचे पोरं माझ्याकडे जे येतात ते पण एक टाईमचा डबा घेऊन येतात. ते म्हणतात काका चार पोळ्या आहेत माझ्याकडे, सकाळी दोन संध्याकाळी दोन. जेणेकरून मी माझं त्यामध्ये बघतो की बाबा माझी पण परिस्थिती अशी होती, तर मला त्यांच्याकडे बघून वाटायचं की त्याला त्यावेळेस मला पण थोडीशी मदत मिळाली असती, परिस्थिती साथ मिळायची असती तर मी पण आज P I, P S I, S T I या परीक्षा मी दिल्या असतो. घरातली परिस्थिती अशी पोषक नव्हती की जेणेकरून शिक्षणासाठी खूप पैसा मिळेल असं काही नव्हतं. वडील वारले एकोणीसशे ऐंशीमध्ये. या पाच भावंडांना सांभाळणार आई कसं काय? मग आई काय करायची, कडेवर घ्यायची आणि पूर्ण वस्तीमध्ये ना भीक मागायची मला घेऊन. सगळ्यांकडनं जे पर शिळे तुकडे वगैरे ते घेऊन यायचो आम्ही. मग ते रात्री ठेचा करून मग ते आम्हाला खायला घालायचे. आई म्हटली तर तू जर शिकला ना मग हे सगळ्या गोष्टीचं आपण मुक्त होऊ. त्यावेळेस आम्हाला विचारायचे पुढं होऊन काय होणार, मोठा कलेक्टर होणार का असं बोलायचे. मग तेव्हा ते माझं स्वप्न राहिलंच. आईने एवढं करून सुद्धा मी कलेक्टर झालोच नाही. कलेक्टर नाही बनलं पण कलेक्टर मेकर तरी बनू शकतो आपण, की किंवा त्या पोरांना आपण सपोर्ट तरी करू शकतो. जे मला अडचणी घडल्या माझ्या लाईफमध्ये ते त्यांना घडता कामा नये. त्यामुळे म्हटलं चला जाऊ दे, आपण नाही बनलो पण समोरच्यामध्ये पण आपण कलेक्टर बनलेलं बघू शकतो ना. झेरॉक्स सेंटरमध्ये आपण काय करू शकतो. मग सगळीकडे रेट होता दोन रुपये दीड रुपये घ्यायचे. मी म्हटलं की यांना चाळीस पैशाने आपण झेरॉक्स द्यावं. काही मुलं असे होते की ते खूप गरजे होते, हुशार होते, पण त्यांच्याकडे प्रिंटआउटसाठी पैसेच नाही. आणि ते इकडनं दहाची नोट काढायची, इकडनं चिल्लर काढून द्यायचे. मग मला सांगायचे काका आता एवढे. मी म्हणायचं बाबा हे ठेव तुझ्याकडे, जेव्हा पहिला पगार होईल ना तेव्हा मला आणून दे सांगायचो, आणि मी त्यांना देऊन टाकायचं. आणि या मुलांकडे तर आत्ता आपण म्हणतो चंद्रावर गेलो, इकडे गेलो, तिकडे गेलो, पण यांना ती गोल गोल भाकरी आहे, ती चपाती आहे, ते पण मिळत नाही. त्यामुळे ते एकदम खंत वाटते की बाबा आपण तिकडे जाऊ शकतो पण इथल्या मुलांना आपण काही देऊ शकत नाही. त्यामुळे म्हटलं ठीक आहे, आपल्याकडनं जेवढं होईल ना आपण सुरुवात तरी करू, निदान आपल्याकडनं कोणीतरी शिकेल. काही विद्यार्थी माझ्याकडनं झालेत, ते I P S अधिकारी म्हणा किंवा मग फॉरेस्ट अधिकारी म्हणा, हे असे झालेत ना, मला आनंद वाटतो. मला वाटतं की त्यांच्यामध्ये मी बघतो माझं की हा हा मी आहे, हा मी आहे.
काका काकांची तर आम्ही मी मागच्या अं, एक वर्षापासून मी काकांचे झेरॉक्स घ्यायला येतो. अं, पोरं थांबतात, वेट करतात काकांचं दुकान कधी बंद वगैरे असेल तर. काका हे आमचं ठरलेलं ठिकाण. काही जा काकांकडे पी डी एफ घेऊन या, काका प्रिंट मारून देतात. पैशाची गरज न पैसे असले नसले तर काका सांभाळून घेतात. काकांकडे झेरॉक्स घ्यायला येतो म्हणजे झेरॉक्स घ्यायला येत नाही आम्ही. काका मोटिवेट करतात म्हणजे की तुझं होईल, तू आता करशील. आणि काकांना विषयाची माहिती आहे. मुळात म्हणजे झेरॉक्सवाल्याकडून आपण काय अपेक्षा करणार नाही का? तर एक ॲस्पिरंट जर इथं आला ना, काका त्याला मोटिवेट करतात, म्हणजे एका टीचरसारखं मोटिवेट करतात, घरच्यासारखं मोटिवेट करतात.
जे मुलं माझ्याकडनं प्रिंटआउट घेऊन जायचे, मी त्यांना घरपोच प्रिंटआउट द्यायचे. ते आता पोस्टला पोस्ट काढले त्या मुलांनी, त्या मुलांना मी फ्रीमध्ये झेरॉक्स द्यायचो. ते मुलं आत्ताही भेटतात मला. कुठल्याही झेरॉक्स सेंटरमध्ये आज जाऊन भेटत नाही मुलं की बाबा हां काम झालं झालं. माझ्या ते येऊन पोरं आवर्जून भेटतात की काकांना जाऊन भेटून येऊ. इव्हन एवढं पण आहे की मुलं काय करतात, पोस्ट निघाले तर पहिला फोन मला करतात, काका पोस्ट निघाले बरं का. मग मी शॉल गुच्छ वगैरे घेऊन जातो, चला पोरांनी बोललं आज गुलाल उधळायचा, तो आनंदच वेगळा असतो. आपल्या इथे जे मेन्सला येतात ना, कमीत कमी वीस एक मुलं असतात दरवर्षी. मी त्यांना एक चॅलेंज देतो की तुम्ही प्रिलियम पास करा, प्रिलियम जर तुम्ही पास केला तर तुम्हाला मेन्सला पूर्ण झेरॉक्स फ्री असेल, एवढं माझं चॅलेंज असतं. मग ते पोरं म्हणतात काका आम्ही चॅलेंज स्वीकारतो, आणि मला सांगतात आवर्जून काका हा माझा नंबर, मी पास झालो, हा सिलेक्ट झाला माझं, मेन्सला मी आहे. मला पण आनंद वाटतोय. जे पास होतात मुलं, जे सिलेक्टेड पोरं होतात ना, मी त्यांना विचारतो बाबा रे तू काय वाचलं नेमकं? तर काका मी हे हे नोट्स वाचले म्हणून मी आलो. कारण पुस्तक तर हाही वाचतोय हाही वाचतोय, पण हा काय वेगळं वाचतोय हे मी जाणून घ्यायचा प्रयत्न करतो. आणि तसंच मी मुलांना सांगायचो, अरे हे असं असं घे, ह्यामध्ये जरा चांगले नोट्स आहेत. की सांगलीला खूप पूर आला होता त्यावेळेस, एकवीसला मला वाटतं. तर पूर आल्यामुळे ना शेतीवाडी संपूर्ण लोकांची तिथं नष्ट झाली होती आणि स्पर्धा परीक्षा करणारे सगळे पोरं होते. आणि त्यावेळेस स्नेहाताई आली, मला बोलले की ती बोलायला लाज होती की बाबा कसं मागू नाही, मी झेरॉक्स एवढं फुकट कसं काय मागायचं. मग तिने मेसेज केला टेलिग्रामला की काका माझ्याकडे पैसे नसणार, आमच्या गावाकडे शेती आहे तर थोडीशी पाण्यामुळे याच्यामुळे गेली, म्हणजे पावसामुळे पूर्णपणे त्याची वाट लागली आहे म्हटले. तर मला बोलले की काका असं साहेब मेसेज केला. मी म्हटलं ठीक आहे, काय हरकत नाही. म्हटलं एक वेळेस माझ्या पोरीला पिझ्झा कमी करेन, पण त्या मुलीचा मी पुढाकार घेईन म्हटलं. मग ती मुलगी आता ॲडव्होकेट होईल यावर्षी ती. तर काय वेळेस असं होतं की मुलं पर्टिक्युलर एक वर्षपर्यंत अभ्यास नाही करत आणि शेवटचे ते एक दोन महिने आहेत तिथं अभ्यास करायला बघतात आणि तेही जमत नाही म्हणून मुलं मला सांगतात, काका याची मायक्रो झेरॉक्स काढणार. मग विचारतो कशाला मायक्रो झेरॉक्स? चिट कॉपी बनवण्यासाठी. मग मी त्यांना सांगतो, अरे बाबा हे झेरॉक्स घेण्यापेक्षा ना नाही केलेलं बरं, आईवडिलांना एवढं दुःख होणार नाही, पण ते तसं पास होण्याने सगळ्यांना दुःख होईल. आणि उद्या समजा तू डॉक्टर झाला चुकून आणि मी तुझ्याकडे पेशंट म्हणून आलो आणि माझं ऑपरेशन केलास आणि माझ्या पोटात कैची राहिली तर मग त्याचं काय? म्हणून मी त्यांना सांगतो बाबा असं नका करू. किंवा तू इंजिनियर झाला, मी त्या पुलावरनं चाललो, हा इंजिनियर आहे, माझ्याकडे चीट घेऊन हा इंजिनियर झाला, पण ते पूल कोसळला आणि योगायोगाने मी तिकडनं चाललो असेल त्या पुलावरनं, तो किस्सा होईल. म्हणून म्हणतो बाबा नको, आपण चांगलंच पेरायचं जेणेकरून चांगले विद्यार्थी निघायला पाहिजे आपल्याकडे. पण विद्यार्थी घडवणार आहेत, झेरॉक्स सेंटरमधनंच विद्यार्थी घडत असतात. कोचिंग क्लासनंतर झेरॉक्स सेंटर. मी यावर्षी अभ्यासिका सुरू केली कारण त्याचा हेतू असा होता की दोन चार वर्ष मी माझ्या डोक्यात होतं की मुलं अभ्यास करतात पण त्यांना ती फीज वगैरे आकारली जाते आणि मुलांचा घरनं येणारा पैसा तो आठ ते दहा हजार रुपये असतो, त्यामध्ये पी जीचं इतर खर्च पण जास्त होतात आणि त्यानंतर परत प्री पास झाल्यानंतर मेन्सला पण खूप खर्च असतो त्यांचा. मग मी म्हटलं की आपण एक अभ्यासिका तयार करू जेणेकरून प्रिलियम पास झाल्यानंतर मेन्सला त्यांना फुकटमध्ये त्यांना बसता येईल असं. आता आपल्या अभ्यासिकेमध्ये पंचेचाळीस सीट मी तयार केलेत आणि त्यांना दर संडेला नाश्ता चहा वगैरेची पण व्यवस्था केली तिथं आणि इकडनं जे प्रिंटआउट घेऊन जातो त्यांच्या टेबलावरती त्यांना मिळतं, पोस्ट मिळते, जेणेकरून त्यांचा वेळ जात नाही. स्पर्धा परीक्षा अशी परीक्षा आहे की त्यामध्ये खूप मुलं येतात, लाखोनी मुलं येत असतात, लाखोनी फॉर्म भरतात. तर त्या लाखोमध्ये हजार मुलांचं फक्त सिलेक्शन होतं यू पी एस सीमध्ये. आपण कुठं तिथं निभाव लागू शकतो का नाही हे माहीत नाही, पण प्लॅन ए बी आणि सी हे सगळ्यांनी ठेवलं पाहिजे. प्लॅन ए बी सी म्हणण्यापेक्षा प्लॅन ए टू झेड सगळं आपल्याकडे अवगत असले पाहिजे. हेच काय आपलं आयुष्य नाही. हे जे कार्य करतो मी, मला काय इलेक्शन लढवायचे नाही ना, हे काय विद्यार्थी माझ्या मतदारसंघामध्ये नाहीत, हे महाराष्ट्राच्या वेगवे वेगवेगळ्या भागातून आले विद्यार्थी. पण याला जे मदत मी करतो किंवा मदत म्हणण्यापेक्षा छोटीशी मदत, मला आनंद वाटते, मला यामध्ये खूप मजा येते की बाबा हा विद्यार्थी माझ्याकडे येतोय, त्याची गरज सांगतो, मी त्याची गरज भागवतोय. म्हणजे एखाद्या म्हणतात ना ते पाणी नाही आहे तिथं जाऊन आपण पाणी देतोय, तर ती जे आनंद तुम्हाला वाटतंय तेवढाच आनंद आहे. जास्त काय यामध्ये खूप मोठं काम केलं असं नाही, यामध्ये छोटंसंच काम आहे पण मजा येते, रात्री झोप शांत लागते मला.